नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा टी ए टी पेपर एक दोनसाठी परिसर अभ्यास आणि भूगोल या विषयाचे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, टी ए टीचा पेपर आता जवळ आलेला आहे आणि त्याच्यामुळे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी आपल्या V P N Guru या चॅनलवरती घेऊन येत असतो. असाच टी ए टी पेपर एक दोनसाठी परिसर अभ्यास आणि भूगोल या विषयातील संभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रश्न पहिला आहे, पृथ्वीवरील किती टक्के भाग शेतीयोग्य आहे? पहा, आता प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे. वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल पृथ्वीवरील किती टक्के भाग शेतीयोग्य आहे. पहा, पर्याय आहे सतरा टक्के, अकरा टक्के, नऊ टक्के आणि तेवीस टक्के. पहा, याचं उत्तर सर्वांनी या ठिकाणी आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पृथ्वीवरील किती टक्के भाग शेतीयोग्य आहे? पहा, त्याचं उत्तर आहे तेवीस टक्के. किती? तेवीस टक्के. म्हणजेच या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेवीस टक्के. पहा, यानंतर पुढचा प्रश्न आहे, हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी जगप्रसिद्ध ठिकाण कोणते? पहा, त्याचे पर्याय आहेत मुंबई, मॉस्को, सुरत, पॅरिस. हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी जगप्रसिद्ध ठिकाण कोणते? चला लवकर पटपट सांगा, हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी जगप्रसिद्ध ठिकाण कोणते? पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुरत. कोणतं? सुरत. हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी जगप्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे? सुरत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, जगातील सर्वात मोठा धर्म कोणता? इस्लाम, शीख, हिंदू आणि ख्रिश्चन. पहा, सोपा प्रश्न आहे, हा प्रश्न देखील येऊ शकतो. जगातील सर्वात मोठा धर्म कोणता? त्याचं उत्तर आहे ख्रिश्चन धर्म. कोणता? पर्याय क्रमांक चार, ख्रिश्चन धर्म. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पहा, मानवाचा उगम कोणत्या देशात झाला? चला सर्वांनी सांगायचं आहे, मानवाचा उगम कोणत्या देशात झाला? सोपा प्रश्न एकदम, आफ्रिका, भारत, अमेरिका, इंग्लंड. मानवाचा उगम कोणत्या देशात झाला? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आफ्रिका. मानवाचा उगम कुठे झालेला आहे? आफ्रिका या देशामध्ये झालेला आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, कोणत्या शहरातील लोक शंभर टक्के स्थलांतरित आहेत? पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, I am P करा. पहा, कोणत्या शहरातील लोक शंभर टक्के स्थलांतरित आहेत? पहा, त्याचं पर्याय आहेत मुंबई, व्हॅटिकन सिटी, विनिपेग, ओटावा. पहा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हॅटिकन सिटी. कोणतं? व्हॅटिकन सिटी या शहरातील लोक शंभर टक्के स्थलांतरित आहेत. त्यानंतर जर्मन भाषेमध्ये आईला काय म्हणतात? पहा, आता हा प्रश्न, जर्मन भाषेमध्ये आईला काय म्हणतात? मटर, मदर, मॅड्रे, माता. पहा, आता मदर कशामध्ये म्हणतात? तर इंग्रजीमध्ये म्हणतात, माता हिंदीमध्ये म्हणतात. मग मटर किंवा मॅड्रे याच्यापैकीच, बरोबर. मग जर्मन भाषेमध्ये आईला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, मटर. काय म्हणतात? मटर. जर्मन भाषेमध्ये आईला काय म्हणतात? मटर. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, मराठी भाषेच्या बोलीभाषा कोणती? पहा, मराठी भाषेची बोलीभाषा कोणती? पहा, आता मराठी भाषेची बोलीभाषा कोणती आहे? भोजपुरी, ऐराणी, मैथिली, तुळू. तर त्याचं उत्तर आहे मराठी भाषेची बोलीभाषा ऐरणी.
ऐरणी ही मराठी भाषेची बोलीभाषा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा प्रश्न आठवा. पहा आठवा प्रश्नामध्ये काय सांगितलंय, शेती हा ॲग्रिकल्चर ॲग्री व कल्चर शब्दापासून बनलेला असून तो कोणत्या भाषेतील आहे? पहा शेती हा शब्द कसा बनला आहे, ॲग्री व कल्चर या शब्दापासून बनलेला आहे, तो कोणत्या भाषेतील आहे? तर फ्रेंच, स्पॅनिश, लॅटिन, इंग्रजी. पहा त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लॅटिन भाषेतून बनलेला आहे. शेती हा ॲग्री व कल्चर शब्दांपासून बनलेला असून तो कोणत्या भाषेतील आहे? लॅटिन भाषेतील आहे. त्यानंतर प्रश्न नववा आहे, कोणत्या खंडात शेती केली जात नाही? पहा आशिया, आफ्रिका, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्वांना सांगता येईल अंटार्क्टिका. पर्याय क्रमांक तीन काय? अंटार्क्टिका. कोणत्या खंडात शेती केली जात नाही? तर अंटार्क्टिका खंडामध्ये शेती केली जात नाही. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, सखोल शेतीमध्ये कोणते एकमेव पीक घेतले जाते? पहा सखोल शेतीमध्ये कोणते एकमेव पीक घेतले जातं? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भात हे एकमेव पीक घेतलं जातं. पहा त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, टिंबटिंब हा शेतीचा आदिम प्रकार आहे. टिंबटिंब हा शेतीचा आदिम प्रकार आहे. त्याचं उत्तर सर्वांनी त्या ठिकाणी सांगायचं आहे. टिंबटिंब हा शेतीचा आदिम प्रकार आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन स्थलांतरित शेती हा शेतीचा आदिम प्रकार आहे. त्यानंतर आसाममधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? पहा बारावा प्रश्न, आसाममधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? महत्वाचा प्रश्न, मोस्ट I am P प्रश्न आहे. आसाममधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? लक्षात ठेवायचं सर्वांनी, I am P प्रश्न. झूम काय म्हणतात? झूम. आसाममधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? झूम असे म्हणतात. त्यानंतर पुढचा तेरावा प्रश्न, केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? पहा केरळमधील स्थलांतरित शेतीला, पहा हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, सर्वांनी पाठच करून ठेवायचे आहेत. केरळमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? तर ओणम असे म्हणतात. काय म्हणतात? ओणम असे म्हणतात. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, ओरिसामधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? ओरिसामधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? पहा पर्याय झूम, पूनम, बेवार, पोडू. काय म्हणतात ओरिसामधील स्थलांतरित शेतीला? चला पटपट सांगा, ओरिसामधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पोडू. काय म्हणतात? पोडू. ओरिसामधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? पोडू. त्यानंतर पुढचा पंधरावा प्रश्न, ट्रक फार्मिंग असे कोणत्या शेतीला म्हणतात? ट्रक फार्मिंग पहा सखोल शेती, मळ्याची शेती, विस्तृत शेती, मंडई बागायती शेती. ट्रक फार्मिंग असे कोणत्या शेतीला म्हणतात?
त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मंडई बागायती शेती. कोणती? मंडई बागायती शेती. या शेतीला काय म्हणतात? ट्रक फार्मिंग शेती असे म्हणतात. चला पुढचा प्रश्न, झटपट आपण प्रश्न त्या ठिकाणी पाहणार आहोत, त्याच्यामुळे सर्वांनी पटापट लाईक करायचं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे भूगोल आणि परिसर अभ्यास या विषयातील प्रश्न जे TET एक आणि दोन साठी महत्त्वपूर्ण आहेत. पहा सोळावा प्रश्न आहे, टरफला असलेल्या टरफलासह असलेल्या तांदळाला काय म्हणतात? पहा टरफलासह असलेल्या तांदळाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक आहे साळ, पर्याय क्रमांक दोन आहे तांदूळ, पर्याय क्रमांक तीन आहे भात आणि पर्याय क्रमांक चार आहे पर्याय क्रमांक एक आणि तीन. पहा टरफलासह असलेल्या तांदळाला काय म्हणतात? तर पहा त्याचं उत्तर आहे साळ आणि त्याचबरोबर भात. पहा म्हणजे टरफलासह असलेल्या तांदळाला काय म्हणतात? साळ आणि भात असं म्हणतात. पहा म्हणजे साळ आणि भात हे दोन्ही त्या ठिकाणी पर्याय बरोबर आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपलं कन्फ्युजन होऊ शकतं की आपण काय म्हणू शकतो, टरफलासह असलेल्या तांदळाला फक्त साळ असं म्हणू शकतो, परंतु त्या ठिकाणी साळ आणि भात हे दोन्ही पर्याय अचूक आहेत. पहा त्यानंतर प्रश्न सतरावा आहे, भात पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त आहे? रेगूर मृदा, गाळाची मृदा, तांबडी मृदा आणि जांभळी मृदा. पहा रेगूर मृदा ही काळी कापसाची रेगूर मृदा आपण म्हणतो, म्हणजे रेगूर मृदा ही कापसासाठी आवश्यक असते, तर भात पिकासाठी आवश्यक असणारी उपयुक्त असणारी मृदा आहे गाळाची मृदा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा मोस्ट I am P प्रश्न आहे पहा, भारतातील कॉफी उत्पादनातील अग्रेसर राज्य कोणते? पहा भारतातील कॉफी उत्पादनातील अग्रेसर राज्य कोणते? पहा त्याचे पर्याय दिलेत महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक आणि मध्य प्रदेश. त्याचं अचूक उत्तर आहे पहा कर्नाटक. कोणतं? कर्नाटक. भारतातील कॉफी उत्पन्नातील अग्रेसर असणारं राज्य कोणतं आहे? कर्नाटक राज्य आहे. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, टिंबटिंब हे ॲल्युमिनियमचे धातू काय? एकदम सोपा प्रश्न, सर्वांना सांगता येईल. टिंबटिंब हे ॲल्युमिनियमचे धातू काय? पर्याय क्रमांक एक आहे बॉक्साईट, पर्याय क्रमांक दोन सिलिकॉन, पर्याय क्रमांक तीन कॉपर आणि पर्याय क्रमांक चार व्हेनस. पहा त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बॉक्साईट. टिंबटिंब हे ॲल्युमिनियमचे धातू काय? बॉक्साईट. त्यानंतर विसावा प्रश्न, मोस्ट I am P प्रश्न, हा प्रश्न त्या ठिकाणी टीईटीला येऊ शकतो. विसावा प्रश्न, एक औस बरोबर किती ग्रॅम? पहा एक औस बरोबर किती ग्रॅम बऱ्याच जणांना माहित नसन. पहा सर्वांनी त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे की एक औस बरोबर किती ग्रॅम. पाहूया कोणाचं उत्तर बरोबर येते. चला तुम्हाला वेळ देतोय पहा थोडासा. एक औस बरोबर किती ग्रॅम? पहा पहिला पर्याय आहे पंचवीस पॉईंट पस्तीस, दुसरा पर्याय आहे अठ्ठावीस पॉईंट पस्तीस, तिसरा पर्याय तीस पॉईंट पस्तीस आणि चौथा पर्याय चाळीस पॉईंट पस्तीस. चला सर्वांनी फटाफट उत्तर द्यायचं आहे. एक औस बरोबर किती ग्रॅम? पहा त्याचं अचूक उत्तर आहे सांगू का, हा, त्याचं अचूक उत्तर आहे पहा अठ्ठावीस पॉईंट पस्तीस ग्रॅम. पहा सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे एक औंस बरोबर किती, तर अठ्ठावीस पॉईंट पस्तीस ग्रॅम. त्यानंतर चला पुढं पुढचा प्रश्न एकवीसवा प्रश्न, अँथ्रासाइट कोळशामध्ये कार्बनचे प्रमाण किती असते? पहा साठ टक्क्यापेक्षा जास्त, तीस टक्के, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आणि चाळीस टक्क्यापेक्षा जास्त. पहा जर कोळशामध्ये कार्बनचं प्रमाण जेवढं जास्त तेवढा कोळसा चांगल्या दर्जाचा असतो, म्हणजे अँथ्रासाइट हा उच्च प्रतीचा कोळसा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण किती असणार आहे, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर बावीसवा मोस्ट I am P प्रश्न, इलेक्ट्रॉनिक्सचा अतिशय लहान भाग त्याला काय म्हणतात? पहा इलेक्ट्रॉनिक्सचा अतिशय लहान भाग त्याला काय म्हटलं जातं? ब्रास, चिप्स, ट्रॅक, ट्रान्झिस्टर. तर त्याचं उत्तर आहे चिप्स. इलेक्ट्रॉनिक्सचा अतिशय लहान भाग त्याला काय म्हटलं जातं? चिप्स असं म्हटलं जातं. त्यानंतर तेवीसवा प्रश्न आहे, मुख्य माहिती तंत्रज्ञान केंद्र टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. पहा त्याचं उत्तर आहे हब. मुख्य माहिती तंत्रज्ञान केंद्र काय म्हणून ओळखलं जातं? तर हब म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे, गॅट कराराची स्थापना कुठे झाली? पहा प्रश्न गॅट करार, पहा त्याचं पर्याय पर्याय क्रमांक एक हरारे, पर्याय क्रमांक दोन मुंबई, पर्याय क्रमांक तीन जिनेवा आणि पर्याय क्रमांक चार रोम. गॅट कराराची स्थापना कुठे झाली? तर जिनेवा या ठिकाणी झाली. स्वित्झर्लंड म्हणजेच त्या ठिकाणी जी स्वित्झर्लंडची राजधानी जिनेवा या ठिकाणी त्या ठिकाणी गॅट कराराची स्थापना झालेली आहे. त्यानंतर चला पुढचा प्रश्न, प्रश्न पंचवीसवा, प्रश्न पंचवीसवा काय प्रश्न आहे? जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झाली? पहा पंचवीसवा प्रश्न आहे, जागतिक व्यापारी संघटनेची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत एकोणीसशे नव्वद, दुसरा पर्याय आहे एकोणीसशे पंच्याण्णव, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे साठ आणि पर्याय क्रमांक चार एकोणीसशे नव्याण्णव. जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झाली? तर पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याण्णव ला जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झालेली आहे. त्यानंतर सव्वीसवा प्रश्न आणि मोस्ट I am P प्रश्न, डब्ल्यू टी ओ चा लॉंग फॉर्म काय? पहा पर्याय क्रमांक एक World Trade Organization, World True Organization, World Wide Web आणि वर्ल्ड ऑर्गनायझेशन. पहा डब्ल्यू टी ओ चा लॉंग फॉर्म आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, म्हणजे पर्याय क्रमांक एक. सव्वीसवा प्रश्न मोस्ट I am P प्रश्न आहे, सर्वांनी त्या ठिकाणी तो पाठच करायचा आहे. डब्ल्यू टी ओ चा लॉंग फॉर्म काय? World trade organisation. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न आहे पहा, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे?
मुंबई, दिल्ली, कोलकाता, काठमांडू. तर सार्क या संघटनेचं मुख्यालय आहे काठमांडू या ठिकाणी. सोपा प्रश्न होता, परंतु हा देखील प्रश्न टी ए टी एक आणि दोन साठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे? काठमांडू. पहा, त्याच्यानंतर मोस्ट I am P प्रश्न म्हणजेच ग्रँड ट्रंक महामार्ग कोणत्या दोन देशांना जोडतो? ग्रँड ट्रंक महामार्ग हा कोणत्या दोन देशांना जोडतो? अठ्ठावीसवा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण आणि I am P प्रश्न, आत्ताच लगेच पाठ करा. कोलकाता आणि अमृतसर. पहा, पर्याय क्रमांक तीन, कोलकाता आणि अमृतसर या दोन देशांना ग्रँड ट्रंक महामार्ग हा जोडला जातो. पहा, त्यानंतर पहा एकोणतीस आणि तिसावे प्रश्न देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. भूमध्य सागर आणि तांबडा समुद्र यांना जोडणारा कालवा कोणता? भूमध्य सागर आणि तांबडा समुद्र यांना जोडणारा कालवा आहे सुएज कालवा. सर्वांनी त्या ठिकाणी हे शेवटचे तिन्ही प्रश्न त्या ठिकाणी मोस्ट I am P प्रश्न आहेत, त्याच्यामुळे काळजीपूर्वक लक्ष द्या. तिसावा प्रश्न आहे, कोणत्या कालव्यास पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे पनामा कालवा. कोणता? पनामा कालवा. पनामा कालव्याला पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हटले जातं. अशा पद्धतीने आपण परिसर अभ्यास आणि भूगोल या विषयाचे तीस प्रश्न आणि मोस्ट I am P प्रश्न या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. हे सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि याची उत्तरं देखील अचूक उत्तरं त्या ठिकाणी आपण शोधलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, कारण की टी ए टी एक आणि दोन यामध्ये आपल्याला नव्वदपेक्षा जास्त मार्क जर मिळवायचे असतील तर अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओची मालिका आपण आपल्या V P N गुरु या चॅनलवरती त्या ठिकाणी प्र प्रसारित केलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच हा अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. टी ए टी पेपर आणि एक दोन साठी परिसर अभ्यास आणि भूगोल या विषयाचे महत्त्वपूर्ण तीस प्रश्न आपण आज पाहिले. सर्वांना या ठिकाणी टी ए टी पेपर एक दोन साठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.